नमस्कार, मी Sanjay Patil आपल्या सर्वांच्या निसर्ग संपन्न गोशाळेमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज तेरा जुलै दोन हजार पंचवीस रविवारचा दिवस आहे आणि साधारणतः आज माझ्या गोशाळेला जवळजवळ पाच वर्ष पूर्ण झालेली आहेत. साधारणतः दोन हजार वीसच्या जून महिन्यामध्ये, दोन हजार वीस जून महिन्यामध्ये साधारणतः वीस ते बावीस तारखेच्या दरम्यान ह्या ठिकाणी मी गोमाता आणली आहे आणि त्या दिवसापासून मी येथे गोमातेची सेवा करायला सुरुवात केली. खरं तर आज पाच वर्ष पूर्ण झाली. पाच वर्ष पूर्ण होऊन दहा पंधरा दिवस जास्त झालेले आहेत. एखादी गोशाळा पाच वर्षापर्यंत टिकून राहते, सांभाळ होतो गायींचा पाच पाच वर्ष, कोणाकडनंही एकही रुपयाची देणगी न घेता, कोणाकडनं कुठल्याही प्रकारचं गायींपासून दूध, तूप, लोणी, दही असं विक्री न करता सुद्धा पाच पाच वर्ष एखादी गोशाळा एक माणूस सांभाळतो. आज जवळजवळ माझ्याकडे वीस गायी आहेत. गायींमध्ये नंदी आणि गाय असे दोन भाग आहेत. वीस गायींना सांभाळणं, अर्थात सुरुवातीला दहा गायी होत्या, दहा गायी करता करता पाच वर्षामध्ये त्याचे डबल झाले, वीस गायी झाल्या, गायी आणि नंदी. आणि पाच वर्षाचा जो माझा अनुभव आहे तो खरं तर थक्क करणारा आहे. गोशाळेमध्ये गायी येणं, गोमाता येणं, त्याची सेवा करणं. अनेक वेळा लोक म्हणतात, अरे संजय तू दूध, तूप, लोणी वगैरे असं कर, ते विक, त्याच्यातून गोशाळाचा खर्च निघेल किंवा जे काय एक्स वाय झेड. पण साधारणतः मागच्या वेळी अनेक वेळा मी सांगितलेलं आहे की गाय म्हटल्यावर आपल्याला, आणि तीही भारतीय गोवंशाची, भारतीय वंशाची गाय म्हटली का आपल्याला पहिला येतं म्हणजे दूध, नंतर मग त्या दुधाचं तूप, लोणी, दही, ताक अशा पद्धतीची अपेक्षा आपल्या चालू होतात. अर्थात त्या अपेक्षा तिच्याकडनं करणं हे काय गैर नाही, पण गायींकडे, या गोमातेकडे दुधाव्यतिरिक्त सुद्धा आपण पाहायला पाहिजे की ज्या योगे फक्त दुधावर अवलंबून न राहता तिचं शेण आहे, गोमूत्र आहे. खरं तर शेण आणि गोमूत्र ह्याच्यावर जपानमध्ये कितीतरी हे घेतलेले आहेत, पॅटर्न्स घेतलेले आहेत. आपल्याला माहिती नाही अमेरिकेने किती पॅटर्न घेतले आहे गोमूत्रावर, कॅन्सरवर गोमूत्राचा होत असलेला वापर औषध म्हणून, याच्यासाठी अमेरिकेकडे पॅटर्न्स आहेत, जपानकडे पॅटर्न्स आहेत, आपल्याकडे पॅटर्न्स नाही. आज जर आपण गोमूत्रावर पॅटर्न घ्यायला गेलो तर आपल्याला मिळणार नाही, कारण ते ऑलरेडी दिलं गेलेलं आहे. म्हणजे ह्या गा गोमातेकडे, या गायींकडे, भारतीय वंशाच्या गोमातेकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला आपण बदलणं फार गरजेचं आहे. आपण खूप लिमिटेड बघतोय, तो म्हणजे दूध, तूप, लोणी, बस संपला. अनेक वेळा मला फोन येतात की बहुतेकांना माहिती आहे माझी यूट्यूबवर किंवा फेसबुकवर व्हिडिओ असल्यामुळे फोन करता, अहो दूध आहे मिळेल का, अहो तूप मिळेल का, लोणी मिळेल का, दही मिळेल का, छास मिळेल का. जास्त करून तुपाला आणि दुधाला जास्त मागणी. ते मी सांगतो माझ्या गोशाळेत असं काही आत्तापर्यंत मी केलेले नाही, पुढे करेन की नाही मला माहिती नाही, पण अजून तरी केलेलं नाही. मग अठरा आठ वीस वीस गाई करून तू करतोस काय? तर वीस वीस गाई इथे सांभाळून मी गोसेवा करतो. या गोसेवेच्या माध्यमातून मला जो काही पाच वर्षामध्ये जो आध्यात्मिक अनुभव आला, दैवी अनुभव आला, तो मी येणाऱ्या काळामध्ये कदाचित आजपासूनच मी त्याला सुरुवात करतोय. याच्या अगोदर पण मी काही गोष्टी सांगितल्या, आज पुन्हा सांगतो. माझ्या मागे तुम्हाला गाय दिसेल, तसंच माझ्या पुढे पण एक गाय बघा, तुम्हाला दाखवतो. एक माझ्या पुढे गोमाता आहे इथे आणि गोमाता माझ्या बरोबर मागे. खरं तर ह्या पाच वर्षाच्या अनुभवामध्ये मला कुठल्याही प्रकारे गायी सांभाळण्याचा अनुभव नाही. अनुभव घेतला, कुठेतरी प्रशिक्षण घेतलं आणि मग गोमातेला किंवा गायी सांभाळायला लागलो असं काही नाही. खरं तर ती दैवाची एक इच्छा होती आणि त्या दैवाच्या इच्छेने मी ह्या क्षेत्रामध्ये आलो. तुम्ही माझ्या मागे बघाल तर माझ्या मागे जी गाय व्यायलेली आहे, आत्ता परवाच्या दिवशी व्यायलेली आहे. परवाच्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी गुरुपौर्णिमा होती ह्यावेळी, आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी दोन हजार पंचवीस गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही गाय व्यायलेली आहे आणि तिला वासरू आलेला आहे, अर्थात नंदी, पुरुष नंदी आपण ज्याला म्हणतो. माझ्या गोशाळेमध्ये मॅक्सिमम गायी जेव्हा केव्हा व्यायलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व गायी या विशिष्ट मुहूर्तावर व्यायलेल्या आहेत. एखाद दुसरी गाय एखादी असेल की जी आज मी सांगतो, मला पण ते बघावं लागेल कॅलेंडरमध्ये, कारण आज दोन हजार पंचवीसचं आजचा तेरा तारीख आहे आणि आज सकाळी पहाटे पहाटे चार वाजता तीन चारच्या दरम्यान एक गाय व्यायलेली आहे, जी आता माझ्यासमोर मी तुम्हाला दाखवलेली आहे.
मोजून पाच ते सहा गायी आहेत, त्यातलं एक नंदी आणि त्याच्यापासून ही सगळे जनरेशन चालू व्हायला लागली. ह्यातल्या मॅक्सिमम म्हणजे जवळजवळ दहा बारापैकी अकरा गोमाता ज्या व्यालेल्या आहेत त्या विशिष्ट मुहूर्तावर. खरं तर ते सगळ्या आज सगळे आता पाऊस असल्यामुळे किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये ह्या सगळ्या गोमाता ह्या डोंगरावर चरायला जातात. आता ह्या दोन गोमाता इथे यासाठी आहेत कारण आता तीन चार दिवसच झाले ते व्यालेले, तर दोन दिवस झाले, हिला तर एकच दिवस झालेले व्यालेले आहे म्हणून. त्यामुळे त्यांना एक पंधरा दिवस महिनाभर थोडासा रेस्ट देणं गरजेचं आहे म्हणून आता ह्या इथे बांधलेल्या आहेत. एक महिनाभर झाला का ते पण डोंगरावर चरायला जातील. पण सांगायचा भाग असा की एकमेव अशी मला मा माहिती नाही महाराष्ट्रामधले एकमेव अशी गोशाळा आहे ज्या गोशाळेमध्ये लिमिटेड गायी आहेत. त्या प्रत्येक गायींना जेव्हा वासरू होतं तेव्हा ते वासरू विशिष्ट मुहूर्तावर होतं. दोन हजार पंचवीसच्या मुहूर्तावर गुरुपौर्णिमा म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी, आषाढ पौर्णिमा आहे ना, त्याला गुरुपौर्णिमा आपण म्हणतो. गुरुपौर्णिमेला एक वासरू जन्माला आलं. बरोबर दोन हजार चोवीसच्या आषाढ महिन्यामध्ये आषाढ अमावास्याला एक वासरू जन्माला आलं. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसची आषाढ अमावास्या जर आपण पाहिली तर ती शनिवारी होती. शनिवारी संध्याकाळी चार वाजता आषाढ अमावास्याला सुरुवात झाली आणि माझ्या आपल्या गोशाळेमध्ये बरोबर सात वाजता एक गाय व्यायली आणि त्यांनी वासरूला जन्म दिला, म्हणजे नर नंदीला जन्म दिला. बरोबर सात वाजता, साधारणतः दहा पंधरा मिनटं पुढे मागे असेल. म्हणजे आपण आपल्या घरामध्ये दीप अमावस्याची तयारी करत होतो किंवा दिमा दीप अमावस्याला सुरुवात करत होतो. प्रत्येकाच्या घरामध्ये आपण दिवा लावलेला असतो दीप अमावस्याला, आषाढ अमावस्याला. आणि माझ्या गोशाळेमध्ये बरोबर सातच्या दरम्यान एक गाय व्याती आणि तिला वासरू जन्माला येत होतो की नर स्वरूपात अमावस्याच्या दिवशी. खरं तर ते आला तो आता तर ह्या व्हिडिओमध्ये जर मला अटॅच करता आलं तर तो करेन, नाहीतर पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांचे सगळ्यांची मी तुम्हाला ओळख करून देईन. इथे मी बसले असताना मी पुन्हा व्हिडिओ तुम्हाला दुसरीकडे दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. एक त्या ठिकाणी समोरच जर तुम्ही थोडंसं बघाल, मी थोडंसं स्पष्ट दिसत नाहीये, पण जर तुम्ही बघितलं इथे तर एक औदुंबराचं झाड आलेलं आहे.
औदुंबराचं झाड आलं. ही गोशाळा, गोशाळेमध्ये माझ्या समोरच औदुंबराचं झाड आलेलं आहे. साधारणतः दोन हजार वीसमध्ये कोरोनाचा काळ चालू होता आणि जेव्हा कोरोनाची स्टार्ट झालेली, मार्चच्या वीस बावीस तारखेला स्टार्ट झाली आणि साधारणतः जूनच्या वीस बावीस तारखेला गोमाता मी ह्या गोशाळेत आणलेला. अर्थात सुरुवातीला हे जे दिसतं हे काही नव्हतं, साधं एक खोपटं टाईप होतं. कदाचित मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन तुम्हाला, ते दाखवेन मागची सगळी आठवण. पण तर तेवढा हा जो काय पाच वर्षाचा प्रवास आहे तो अक्षरशः संघर्षाचा प्रवास आहे, अक्षरशः संघर्षाचा प्रवास आहे. कारण कुठलीही प्रकारची अपेक्षा न ठेवता, कुठल्याही प्रकारचा प्रॉफिट किंवा पैसे न मिळता पाच पाच वर्ष एक माणूस गोसेवा करतोय, कसा करू शकतो? त्याचं कारण वेळे, प्रत्येक वेळेमध्ये प्रत्येक वाईट प्रसंगाला किंवा संघर्षाच्या प्रसंगाला मला साक्षात दत्तगुरू किंवा स्वामी समर्थ महाराज धावून आलेले अनुभवायला आले. पाच पाच वर्ष, दहा मग बारा मग पंधरा मग सतरा मग अठरा मग वीस गायी सांभाळणं, त्यांचं सगळं खाणं पिणं राहणं शेड हे सगळं करणं हे एवढी साधी गोष्ट नाही. आणि कोणाकडनंही चंदा किंवा असे कुठले पैसे न घेता. त्यामुळे ही जी काही गोशाळा ही निसर्ग संपन्न गोशाळा असं मी नाव दिलेलं आहे. आणि हा जो काही संघर्षाचा प्रवास आहे पाच वर्षाचा, आणि त्या संघर्षाला मिळालेला दैवी टच, साक्षात दत्त महाराज आणि स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद या गोशाळेला लाभलेले आहेत. आणि त्याचीच गोष्ट येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला थोडा थोडं, जसं मी इथे येत जाईन, आलं की व्हिडिओ काढून तुम्हाला सांगत जाईन. आणि येणाऱ्या काळामध्ये जवळजवळ पाच वर्ष कंप्लीट झाल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये बरेच उपयोग उपक्रम आपण करून घेतोय की ज्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की एक माणूस किती वर्ष गोशाळा चालवेल ना, एक लिमिट असतं ना. तर पाच वर्ष झाल्यावर मी माझा प्रोग्राम थोडासा चेंज करतोय. आणि आता येणाऱ्या काळामध्ये ह्या ठिकाणी गोशाळा चालण्यासाठी काहीतरी इन्कम म्हणा किंवा कुठून पैसे येणं गरजेचं आहे, म्हणून इथे आता आम्ही काही रूम्स बांधायला सुरुवात केलेली आहे की ज्या माध्यमातून लोक इथे येतील, राहतील, गोसेवा करतील, मंत्रजाप करतील, मेडिटेशन करतील. लहान मुलं असतील तर लहान मुलांना खेळायला जागा असणार आहे, गार्डन असणार आहे, चांगली झाडं लावलेली आहेत. मी नंतर पूर्ण गोशाळेची सैर तुम्हाला करून दाखवणार आहे.
की ज्या योगे ह्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना गोसेवा करण्याचा अनुभव मिळावा. जसे मगाशी म्हटलं की गायीकडनं आपण काय अपेक्षा, लोकांनी गायीच्या शेणावर आणि गोमूत्रावर चीन, अमेरिका, जपान ह्या लोकांनी अक्षरशः पॅटंट घेतले, आपल्याकडे पॅटंटच नाही ह्याच्या. तर हा अवेअरनेस आपल्या समाजामध्ये गायींच्या प्रती वाढावा आणि म्हणूनसाठी म्हणून इथे दूध, तूप, लोणी हा विषयच नाही. आम्ही म्हणतो आमच्याकडे मिळतच नाही, येऊ पण नका ह्या गोष्टीसाठी. इथं जर आपण येणार तर गायींच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन हा व्यापक झाला पाहिजे. तिचे आशीर्वाद आपल्याला कसे प्राप्त होईल ह्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि अनेक प्रकारे जे दुर्धर व्याधी आहेत त्या व्याधी ज्या दुर्धर आहेत त्या कमी करण्याची, नष्ट करण्याची ताकद या गोशाळेमध्ये, या गोमातेमध्ये आहे. तिच्या सान्निध्यामध्ये राहून या सगळे दुर्धर आजार जे आहेत ते कमी होऊ शकतात, बरे होऊ शकतात. त्यामुळे सुरुवातीचं हे छोटंसं इंट्रोडक्शन मी देतो. आजच्या नंतर मी तुम्हाला माझ्या गोशाळेचे अनुभव सांगणार, संघर्षमय अनुभव आहेत आणि त्याला आलेला दैवी टच याचा मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद आणि लवकरच आपण पुन्हा भेटूया गोसेवा करण्यासाठी, कारण गोसेवा ही आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि जबरदस्त रिझल्ट येतात. माझ्या जीवनामध्ये आलेला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट मी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सांगणार आहे. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.